गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. श्रीराम समर्थ. आज 31 जुलै, श्री महाराजांचं प्रवचन. आपण भगवंताचे झालो तरच सुखी होऊ. आपण कुणाचे झालो तर सुखी होणार? कायमचे सुखी म्हणजे काय, की कायमचं सुख, शाश्वत सुख जे आहे ते एक भगवंताजवळ आहे आणि प्रापंचिक सुख जे आहे ते तात्पुरते, क्षणिक आहे, क्षणभंगूर आहे. कसं आहे ते सर्वांनी मिळून पाहूया. आपल्याला साधायचे काय आहे हे ध्यानात धरले पाहिजे. काय साधायचे आहे? पृथ्वीवरती येऊन मनुष्य जन्म जे लाभलेला आहे, अति दुर्लभ मनुष्य जन्म मिळालेला आहे, त्यात केवळ भगवत प्राप्तीसाठीच मिळालेला आहे, प्रापंचिक सुख मिळवण्याकरता नाही. कारण प्रापंचिक सुख जे क्षणभंगूर आहे, आपण म्हणणार असं कसं हो, प्रापंचिक सुख नको का? पण प्रापंचिक सुख हवं आहे, त्याच्या मागे धडपड आणि धावपळ केली तर पदरी दुःखच पडणार आहे. परमात्मा साधायचा आहे आणि शरीर आणि प्रपंच ही साधने आहेत. साधने म्हणजे टूल्स, इन्स्ट्रुमेंट. परमात्मा आपला साधायचे म्हणजे गोल आहे, लक्ष. आणि शरीर, हा शरीर आणि प्रपंच प्रयोगशाळेसारखा दिलेला आहे. हा प्रपंच परमात्माने आपल्याला कशासाठी? प्रयोगशाळेमध्ये शाळेत मुलांना एक्सपेरिमेंट घडवून आणतात आणि दाखवतात समोरासमोर एक्सपेरिमेंट, की हे घातलं आणि हे कंबाईन केलं की हे होणार. त्या प्रकारे प्रपंचात सुद्धा आपण हे करायला गेलो आणि हे झालं, याचं फळ हे मिळालं, तर परमात्मा दाखवत असतो की हे तू करतो आणि हे मी फळ देतो, बघ तू कसं असतं. मग ह्या प्रयोगशाळेतून आपल्याला समजायचं काय आहे, अनुभव काय करायचे, की प्रपंची सुख शाश्वत अजिबात नाही. आपण साधनाला साध्य आणि साध्याला साधन मानतो, म्हणजे उलट करून घेतले. आपण काय करतो, भगवंताला आपण काय केलंय, आपण तात्पुरतं ठेवलेलं आहे, असू द्या, आज सगळं सुख मिळवल्यावर आपण देवाचं नाव घेऊ. कधी? 60 नंतर, 70 नंतर, 80 नंतर. तेव्हा काय होणार, दात पडलेले असणार, डोळ्यातून दिसत नाही, कानातून ऐकायला येत नाही, बधीर झालो आहेत, मशीन घातलंय, तेव्हा देवाचं नाव घेता येणार आहे का? नाही. आणि साध्याला साधन मानतो. काय म्हणतो, आता प्रपंचाला आपलं सर्वस्व मानून ठेवलंय, बायको, मुले, घर दार, पैसा, इस्टेट, मानसन्मान, रुतबा, हा परमनंट आहे का?
विचार करा. तुम्ही आपल्याला काहीतरी आजार झालाय, आपण हॉस्पिटलाइज्ड आहोत, हॉस्पिटलमध्ये कोण बघायला येतं आपल्याला? एक व्हिजिटिंग अवर्स सोडून, ते सुद्धा रोज कोण बघायला येणार आहे आपल्याजवळ? आपले नातेवाईकांना पर्याय नाही म्हणून ते आपल्याजवळ बसून राहतात, आपले घरचे लोक. इतर कोण येणार बा पाहायला? एक दिवस येतात आणि जातात. म्हणजे ते परमनंट आहे का? नाही. पण ICUच्या आतमध्ये परमनंट कोण आहे इथे सांभाळतोय आपल्याला, त्याला नाही का धरायला आपण? विचार करावा. म्हणून आपले चुकते. एका गृहस्थाला मुलाबाळांसह मुंबईला जायचे होते. आता आगगाडीत बसायला मिळेल या आनंदात मुले गाडीत बसली, पण मुंबईत जाण्यासाठी गृहस्थ गाडीत बसला. गाडीतून उतरताना मुलांना वाईट वाटले, पण गृहस्थाला नाही तसे वाटले. काय अर्थ याचा अर्थ की मुंबईला जायचे म्हणून सगळ्यांनी गाडीत बसलो आपण, पण ज्या गृहस्थाला मुंबईला जायचं त्याला माहिती आहे कुठे जायचंय, मुंबईला. तो गाडीत बसला आरामशीर आणि मुंबईला पोचला, त्याला काही वाईट वाटलं नाही. पण मुलांना काय वाटलं आगगाडीतून उतरताना, अरे मला दुःख होतोय, दुःख होतोय, अरे गाडीत अजून बसायचं होतं. तसं आपलं झालंय. संत सत्पुरुष काय असतात, त्यांना माहिती आहे मुंबईला जाऊन उतरायचंय, परमात्मा आपला ध्येय आहे, ते बरोबर बरोबर जाऊन परमात्मा प्राप्ती करून घेतात आणि आनंदात राहतात. आणि मुलं म्हणजे आपण प्रापंचिक जण कसे असतो आपण, आपण इथे रडगाण करत असतो की हे मिळालं नाही, ते मिळालं नाही, प्रपंचाच्या आगगाडीत बसलोय आपण आणि ते सगळ्या दृश्य जगातला इकडे तिकडे बाहेर बघत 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 आपण सुटलोय त्या गाडीत. आणि गाडीतून उतरताना सरते शेवटी अंतिम काळ आलं की दुःख होतोय, अरे रे मला अजून जगायचं होतं, हे मी पाहिलंच नाही, ते मी केलंच नाही, ते राहून गेलं. आपलं असं होतं. पण गृहस्थाला नाही वाटत, म्हणजे संत सत्पुरुषांना तसं नाही वाटत. वसिष्ठांनी रामाला सांगितले की रामा, तू प्रपंचात वागताना अंतर्यामी निस्संग राहा. रामाचे गुरु वसिष्ठ महामुनी काय म्हणाले, प्रपंचात वागताना अंतर्यामी निस्संग राहा. निस्संग म्हणजे कोणाचाही आतून संग नको, कोणी का असो ना. सीतेचा सुद्धा त्याग केला त्यांनी, राज्याचा त्याग केला, म्हणजे आतून निस्संग. त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे जनक महाराज. निस्संग आणि वैरागीपूर्ण कसे होते. एक दिवस कोणी आलं होतं बघायला आणि त्यांनी हे के नाही कोण शुक महामुनी आले होते का कोण आले होते, तर आग लागली, महालमध्ये आग लागली. तर शुकमामाने एक हातात कमंडल होतं ते घेऊन पळतायत ते, आणि जनक राजा आपल्या सिंहासनावर बसले ते तसेच समाधानी बसले. हे विचार करतात, अरे पूर्ण महाल आग लागली आहे, अरे लागू द्या ना हो महालीला आग, काय फरक पडतोय. म्हणजे आतून संपूर्ण निस्संग. त्यांचे गुरु होते अष्टावक्र महाराज.
ही दृढ मी देह नसून आनंदरूप आत्मा आहे, निस्संग आहे. निस्संग म्हणजे मी हा देह नाही, पंचमहाभूतांनी झालेला हा चमडा नाही, मी आतून आनंद स्वरूप आत्मा आहे. ही दृढ भावना ठेवून प्रपंच करावा. जमीन सोडून कुणाला राहता येत नाही, त्याप्रमाणे प्रपंच कुणालाच टाकता येत नाही. दिलेला प्रपंच जे आहे, नाही मी आज अरण्यात जाते आणि जप तप करते, साधन करते, ते होणार नाही. ते कुणीही टाकू नये. पण त्यात राम करता मानून वागणारा तो पारमार्थिक, मी करता असे मानून वागणारा तो प्रापंचिक. आपल्यासारखे लोक सारखं आपल्याला वाटतं प्रपंच मी करते, मी बायको म्हणून मी करते, आई म्हणून करते, सासू म्हणून करते, नवरा म्हणून मी करतोय, सासरा म्हणून मी करतोय, तुला काय माहिती आहे किती कष्ट करावे लागतात, असं घालून पाडून बोलतो तो प्रापंचिक. आणि राम करता सगळं काही रामिच्छेने माझं जीवन चालू आहे असं जो विचार करतो तो पारमार्थिक. मी करता असे म्हणूनही जर प्रपंच दुःखरूप राहतो, सुखरूप होत नाही, तर त्याचा करता मी नाही हे सिद्धच झाले. प्रपंच हा अर्धवटच आहे, पूर्ण फक्त राम आहे. आपण कितीही करायला गेलो तर प्रपंच हे अपूर्णच राहणार आहे, अर्धवटच राहणार आहे, ते कधीही सुखरूप होणार नाही, पूर्ण होणार नाही. आज एक आहे तर उद्या दुसऱ्याची वस्तूची मागणी येते, तिसऱ्या वस्तूची येते, म्हणजे कधीही माझ्या मागण्या संपत नाही. मिठाचे पोते कितीही धुतले तर त्याचा खारटपण जात नाही, तसे प्रपंच आहे. मिठाचे पोते आपण कितीही धुतलं, कितीही सर्फ लावलं तरी आपण असं असं याला चाटून बघितलं तर काय वाटणार, ते खारटच वाटणार. तसं प्रपंच आहे, प्रपंच दुःखमय आहे. म्हणून परमार्थ हे ध्येय ठेवून सुलभ असे साधन जे नामस्मरण ते अखंड करावे. प्रपंचात आपण किती कष्ट करतो तितका मोबदला मिळत नाही. किती कष्ट करतो तरीही कष्ट करतो. आता दिवाळीमध्ये बोनस मिळालं नाही तर पण आपण कष्टाने ते काम केले, महिनाभर टार्गेट अचीव केलं, पण बॉसनी ते बोनस नाही दिले, मग काय होतो? दुःख. कारण बोनस येण्याच्या अगोदरच आपण ठरवून घेतो, आयफोन घेणार आहे, मुलाला हे घ्यायचे, मुलगीला ते द्यायचे, ड्रेस घ्यायचे, हा साडी 5000ची घ्यायची आहे, ह्या सगळा लिस्ट बनवून ठेवायचं, बकेट लिस्ट. आणि जेव्हा बॉसनी नकार दिला, नाही मिळणार यावर्षी तुम्हाला बोनस, तर मन इथे होता तो खाली येऊन पडून जाणार, स्नेक्स अँड लॅडरसारखा. काय होतो? दुःख. मग ह्या मागण्या कशाला करायच्या? तर आपल्या हाव जास्त झालेत, लोभ जास्त झालेत म्हणून तरीही कष्टच होणार आहे. परमार्थ तसे नाही. परमार्थात जितका जितका करावा तितके तितके समाधान अधिकाधिक होत असते. आयुष्यभर प्रपंच केला तर मृत्यूसमयी प्रपंचच आठवेल. म्हणून प्रपंचाचा हव्यास धरू नका.
अंत्यकाळी नामासोबत माझे प्राण जावे. प्राण म्हणजे सूक्ष्म शरीर जेव्हा बाहेर जातो देहातून त्याच्यासोबत नाम जावं. नाम सूक्ष्म शरीरासोबत सूक्ष्म रीतीने जाणारे ते नाम. आपण जरी तोंडाने नाही म्हटलं तरी आतमध्ये चालू असलेले नाम सूक्ष्म शरीरासोबत जाणार. पण आपण प्रपंचाची हे केलं नाही, हे राहून गेलं, प्रॉपर्टी विकायची होती आणि आपलं सोने दागिन्यांचं काय होणार हे विचार करत गेलो तर पुढच्या जन्मी तसंच पुन्हा गर्भवास होणार आहे. प्रपंचातल्या वस्तू आज ना उद्या जाणार हे जाणून त्यांच्या बाबत अलिप्तपणे वागावे. अलिप्तपणे. आज जे आहे आपल्याकडे उद्या नाही राहणार. आपण एका घरात राहतो, दुसऱ्या घरात जातो. आज आपण घर म्हणून घेतलेलं आहे, पण आपण ते घरून विकून दुसऱ्या जागी लावावं लागतं. कारण मुलगा म्हणतो, आई मला नोकरी तिथे लागली, आपण तिथे जाऊया. मग ह्या घराचं काय झालं, हे विकून तिथे जावं लागलं, आपण तिथे घर घेऊया, आपण तिथे सेटल होऊया. मग इथे तर काय झालं, मग त्याच्यात अरे आपण किती बनवलेलं हो, दोन्ही मुलं इथेच मोठी झाली आपली, असं कसं विकताय हो, हे रडगाण करायचं नाही. अलिप्तपणे वागायचं. आपल्या घरासमोर एक मोठं झाड आहे, वृक्ष आहे. ते झाड आपल्या घरात काय काय होतंय ते सगळं बघत असतो, पण तो काय बोलतो का झाड? तसं आपण अलिप्तपणे जे जे काय होतं रामेच्छेने होतं म्हणून स्वीकार करावं आणि राम करता म्हणून आपला प्रपंच दक्षतेने आणि अगदी आनंदाने समाधानाने करावे. ही वृत्ती अभ्यासाने आणि वारंवार विचाराने वाढवावी. काय? अलिप्तपणाने वागायची. प्रपंचात प्राप्त झाले त्याचा हर्ष न करावा, गेल्याचा शोक न करावा, देह प्रारब्धावर टाकावा. आज आपल्याला मर्सिडीज मिळालं तर फुगून जायचं आणि उद्या काय ते मर्सिडीज खर्चटून फुटून गेलं तर दुःख करून सगळ्यांना फोन करून सांगायचं. तर हर्षही करू नका, विषाद दुःखही मानू नका, प्रारब्धावर देह टाका. जे होईल ते रामिच्छेने होणार. हे साधायला एक मोठी परिणामकारक आणि सोपी युक्ती आहे. आपण रामाचे व्हावे, राम ठेवील तसे समाधानी राहावे. ते सर्व विश्व आणि अखिल प्रपंच ईश्वराचा आहे, तो ज्याचा त्याला देऊन टाकून मोकळे व्हावे. तुझा आहे रे बाबा, तू घेऊन टाक, मला माहीत नव्हतं आजपर्यंत, हा तुझाच आहे. मी उगाचच माझ्याकडे कर्तेपणा घेत होते, मी करते मी करते, माझ्या मुलीला मी शिकवायचंय, ACA करायचंय, असं करायचंय, तसं करायचंय, ढमकं करायचं, सगळं मी करते. सद्गुरूंनी येऊन सांगितलं तू काहीच करत नाही, जे काय होणार आहे तिच्या आयुष्यात तिच्या प्रारब्धाने घडणारे बाळ, तू सर्व सोडून दे. मग काय केलं, सर्व काही गुरुच्या तावडीत देऊन, बाबा प्रपंच आणि पारमार्थ तुझाच आहे, तुझ्याचकडे देऊन मी आता हरिनामस्मरणात माझं आयुष्य राहिलेलं आयुष्य त्याच्यातच घालवायचं आहे. सर्व ईश्वराचे आहे, माझे काही नाही असे समजणे म्हणजे ईश्वरार्पण करणे होय. आपण भगवंताचे झालो तर सुखी होऊ, नाहीतर दुखी होऊ. नित्य नूतन 24 तासात काही ना काही घटणार आहे आणि आपण कुरकुर करत राहिलो तर दुखी होणार. पण रामा तुझ्या इच्छेने झालं, कोणी येऊन आता काही चार गोष्टी ऐकवल्या, तुम्हाला येत नाही हे काम करायला, बरं बाबा चुकलं माझं, नीट करून देते, मीठ कमी घालते तू नेहमी, तुला येतच नाही स्वयंपाक करता, बरं उद्यापासून थोडं जास्त मीठ घालते, आज जरा ॲडजस्ट करून घ्या, असं बोलायला आवडतं तुम्हाला. काय हो, हे खूप सोपं आहे, असं एक दिवस कसं बोलणार, एक दिवस नाही 30 दिवस आपल्याला बोलावं लागतं असं तुम्ही म्हणणार. पण अभ्यास अभ्यास अभ्यास. कारण जेव्हा युद्धात अर्जुनाला प्रश्न पडला, अरे बापरे हे सगळे माझे नातेवाईक आहे, यांना मी कसं मारू, तर एवढा धडा शिकवला अर्जुनाला कृष्णाने भगवद्गीतेत, तरीसुद्धा प्रश्न त्याच्या मनातून जात नाहीये. मनाला चलबिचल होतोय की अरे मी असं कसं करू, नाही केशव माझ्याकडून होणार नाहीये. तर काय केलं केशवाने, परमात्माने, त्याला मूर्ख नाही म्हणाला तो. एकदाच म्हणू शकता तो की अरे मूर्खा गपचूप बस म्हणून, पण नाही म्हणाला. काय म्हणाला परमात्मा त्याला, काय म्हणाला परत बोध करून काय म्हणाले, असंशयम महाबाहो मनोदुर्निग्रहम चलम अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गृह्यते. असंशयम महाबाहो, अर्जुनाला महाबाहो म्हटलंय. महाबाहो म्हणजे हे धनुर्धारी अर्जुन, महाबाहो असंशयम, तू जे सांगतोय ते 100% करेक्ट आहे, संशय नाहीच आहे याच्यात. मनोदुर्निग्रहम चलम, मनाला एकदाच आलं की पटच्या पट आला आपल्या तावडीत आणि आजपासून मन माझं ऐकणार आहे असं नाहीये, आपण मनाचं ऐकतोय आता, म्हणून हेलकावे खातोय, दुःख होतोय, रडतोय, पश्चाताप होतोय, परत आपल्याला चूक केली असं वाटतं, पण पुन्हा लगेच उद्यापासून उड्या मारायला लागतो, हे सगळं होतोय. म्हणून म्हणाले असंशयम महाबाहो, मनाला एवढं लवकर आपण तावडीत आणू शकत नाही, पण अभ्यासेन तु कौंतेया, हे कौंतेय अभ्यास करावा लागेल तुला सारखं, वैराग्येण च गृह्यते, तेव्हा तुला ते वैराग्य अंगी बाणणार, तुझ्या अंगी तुझं मुरणार आहे. कसं ज्याप्रमाणे आवळाचा मुरब्बा घातला की त्याला वेळ लागतो मुरायला, तसंच आपल्या अंगी ते नामस्मरण मुरलं पाहिजे, गुरूंनी दिलेली साधना मुरली पाहिजे, त्यावेळेला आपल्याला कळेल की चूक काय आहे, बरोबर काय आहे, शाश्वत काय आहे, अशाश्वत काय आहे. एकदाच मनाला कंट्रोलमध्ये आणू शकतो. आज केलं नामस्मरण, उद्या नातेवाईंकडे लग्नाला गेलो, नामस्मरण गेलं बाजूला, तसं होत नाही. अभ्यासेन तु कौंतेय, अभ्यास अभ्यास अभ्यास, प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिस. मुलांना ए ग्रेड पाहिजे तर मारून झोडून ए ग्रेड घेतो की नाही आपण त्यांच्याकडून करून? का मुलगा मोठा झाला की CA झालं पाहिजे, डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, बिझनेसमॅन झालं पाहिजे, लाखो रुपये कमावले पाहिजे. मग देवाला आपल्याकडून काय अपेक्षा आहे?
तुम्ही सुखी व्हा, आनंदी व्हा, इथे निर्लिप्त राहा, अलिप्त राहा, रामाचे होऊन राहा. हेच फक्त गुरूंना आपल्याकडून अपेक्षा असते. धान्यातले दगड, माती, पाकड निवडून बाजूला काढून धान्य जे सार ते घ्यावे. त्याचप्रमाणे अहंकाराचे खडे, ममत्वाची माती आणि विकारांचे पाकड आत्मस्वरूप परमार्थात मिसळल्याने दुःखरूप प्रपंच होतो. ते प्रपंचातून निवडून टाकले म्हणजे जे उरेल ते सारे सुखच. आता धान्यामध्ये काय काय असतं? दगड असतं, माती असतं, ते आपण पाकडतो, निवडतो आणि बाजूला सगळं काढून सार धान्य घेतो, ज्याच्यात आपण भात बनवतो. शुद्ध वाईट भात दिसतो आपल्याला. त्याचप्रमाणे इथे परमार्थात आल्यावर अहंकाराचे खडे, परमार्थाला काय काय घातक आहे हे अहंकाराचे खडे, ममत्वाची माती, माझं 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 ममत्व, मी आई आहे, माझा मुलगा, आणि मुलांनी चार फटके दिले तेव्हा कळतं आपल्याला. ममत्वाची माती, विकारांचे पाकड, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मात्सर्य यांचे विकार, त्यांचे पाकड करावे. आत्मस्वरूप परमार्थात मिसळल्याने दुःखरूप झालंय प्रपंच. आता ते सगळं काढून टाकलं, निवडून टाकलं तर काय उरणार इथे? शुद्ध आत्मस्वरूप श्रीराम महाराज, समर्थ रामदास, जे कोणी आहे गुरु सद्गुरू, ते इथे चैतन्य स्वरूप इथे उरणार आहे. ते सगळे निघून गेले, ते इथे फक्त उरणार तेच. काय? मी परमात्मा स्वरूप आहे. आजचे बोधवचन, राम सर्व तुझेच आहे, तू देशील ते घेईन अशी भावना ठेवावी, याने अत्यंत समाधान होतो. रामा, तू जसं मला ठेवणार आहे, सर्व तुझेच आहे रे बाबा, तू जे देणार मला ते प्रसाद स्वीकार आहे मला. आज चटणी भाकरी दिली तरी मी आनंदाने खाणार आहे. उद्या श्रीखंडपुरी खायला लावली मला तरी मी आनंदाने श्रीखंडपुरी तुझाच प्रसाद म्हणून घेणार आणि समाधान, त्याला त्यात अत्यंत समाधान मिळणार आहे. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.